नमस्कार सर्वांना, Savita kitchen आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया मूग डाळीचा हलवा या तर शिरा. त्यासाठी आपण एक वाटी मुगाची डाळ घेतली, आपण स्वच्छ धुवून घेऊया. याला ना पावडर लावलेली असते, त्यामुळे दोन पाण्याने स्वच्छ याला धुवून घेऊया पहिलं. आता इकडे आपण एक पॅन मांडला, त्याच्यामध्ये आपल्याला ही डाळ टाकायची, भाजून घ्यायची आपल्याला पहिली. आणि एकदम स्लो गॅसवर ना याला व्यवस्थित अशी भाजून घ्या, सगळीकडे पसरून एकदम छानपैकी अशी भाजायची आपल्याला. हे बघा डाळ मी तीन चार मिनटं लागलीत मला, छान अशी कडक झाली एकदम डाळ. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटीमध्ये आपल्याला काढून घ्यायची. प्लेटीमध्ये काढून याला बारीक अशी दळून घ्यायची, मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. हे बघा मिक्सरमध्ये आपण छान अशी बारीक वाटून घेतली. आता इकडे आपण पॅन मांडलाय, त्यात आपण थोडंसं तूप टाकूया, एक दोन चमच. तूप थोडंसं गरम झालंय की थोडंसं काजू आणि बदाम घेतलेत, सात आठ बदाम आहेत, सात आठ काजू भाजून घ्यायचेत आपल्याला स्लो गॅसवर, एकदम फास्ट नाही करायचा. आणि त्याला भाजायला जास्त वेळ नाही लागत, एक दोन मिनिटात लगेच भाजतात. हे बघा काजू बदाम आपले छान भाजलेत. आता आपण काढून घेऊया. जास्त जळवायचे नाही, थोडेसे फक्त लाल कलर आला की लगेच काढायचे. आता आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चम्मच अजून तूप टाकायचे. इलायची पावडर घेतली अर्धा चम्मच, म्हणजे इलायची कुटून घेतली मी. एक चम्मच रवा घ्यायचा आहे, जाडवाला रवा घेतला आहे, बारीकवाला नाही आहे. रवा टाकलेली ना, आणि एक चम्मच बेसन टाकायचे आणि याला दोन तीन मिनटं छान भाजून घ्यायचं आपल्याला. रवा बेसन टाकल्यामुळे ना आपला शिरा एकदम छान बनतो आणि घशात खाऊ चिटकल्यासारखा होत नाही. एक दोन मिनटं रवा आणि बेसन छान भाजलं की आपण जे डाळ भाजून वाटून घेतली ती टाकायची.
हाँ हाँ हाँ।
दोन मिनटं छान भाजून घ्यायचं आपल्याला तुपामध्ये. आता आपली डाळ आणि ते भाजते तोपर्यंत आपण इकडे पाणी मांडले. दोन वाट्या घेतले. दोन वाट्याला एक वाटी साखर घ्यायची. आपण एक वाटी डाळ घेतली तर एक वाटी साखर घ्यायची. तुम्ही गोड खात असाल तर थोडीशी साखर वाढवू शकता. आणि साखर फक्त आपल्याला वीस वितळूस्तवरच याच्यात उकळून घ्यायचं पाणी. साखर पा पूर्णपणे आपली वितळली. आता गॅस बंद करू साईडला ठेवूया. आता आपली इकडे बघा डाळचं मिश्रण पूर्णपणे छान असं भाजले बघा दोन तीन मिनटं. आता याच्यात आपल्याला काय करायचं आहे, हे थोडं थोडं साखरेचं पाणी याच्यात टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा हलवा डाळ भिजून पण बनवू शकता, पण असं भाजून बनवलं ना तर वेगळी टेस्ट लागते आणि भिजून बनवलेला टेस्ट वेगळी लागते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून सगळं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सगळं पाणी टाकून घेतलं आपण आणि ते बघा व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी याला स्लो गॅसवर शिजवून घेऊया. तीन चार मिनटं झाले बघा. आणि आपल्या शिऱ्याला झाकण ठेवल्यामुळं थोडंसं पाणी सुटलं आणि अजून थोडासा फुलला आहे. त्याच्यात आपण काजू बदाम भाजून घेतलेले ते टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तुम्हाला एकदम थोडासा एकदम मोकळा मोकळा पाहिजे असेल ना तर याला थोडंसं पाणी कमी टाकायचं आणि गॅस स्लो गॅसवर ठेवायचं. तर मी थोडंसं पातळच बनवलं. हे बघा गॅस बंद करूया. आपला शिरा तयार झाला आहे आणि एकदम घट्ट झाला आहे. थंड झाला की अजून हा घट्ट होईल आणि मोकळा पण होतो. एकदम दाणेदार आणि एकदम टेस्टी असा आपला शिरा आणि आता सु हलवा मुगाच्या डाळीचा तयार झाला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.